रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, रोज तीच तीच रुटीन, उठा, त्रिशूचं स्कूलचं रेडी करा. आणि आज खूप जास्त मला कंटाळा आला होता, त्यामुळे मला उठायचीच इच्छा नव्हती. तर मी यांना सांगितलं तुम्हीच आवरून द्या तिचं आणि तिला स्कूलला पाठवा. तर मग आज शुभूनेच तिला पाठवलं होतं स्कूलला रेडी करून. मी खूप लेट उठली, तोपर्यंत मम्मीचा स्वयंपाक झालेला होता. खाली आले आणि चहा वगैरे ठेवला, चहा पिला. त्यानंतर हा बाजार बाहेर काढला, कारण आज आम्हाला लाडू बनवायचे होते. आणि लेट उठल्यामुळे रुटीन पण असं वाटत होतं की आत्ताच म्हणजे उठले आणि 12 पण वाजले. मग जेवण करून घेतलं आणि लाडू बनवायला घेतले. मम्मींनी काजू बदाम भाजले, त्यानंतर मेथी पण भाजली आणि दळली आणि ती पण अशी गरम दुधात भिजत घातली. आता ही दिवसभर भिजली जाईल आणि त्यानंतर कुठे सायंकाळी लाडू होतील. मेथी दुधात भिजत घातल्यामुळे लाडूंचा कडूपणा कमी होतो, त्यामुळे आता ही दिवसभर अशी भिजत राहू देऊ आम्ही आणि मग सायंकाळी लाडू बनवू. आता बाकीची तयारी तोपर्यंत करून घेतो. मम्मीने खोबरं किसायला घेतलं आणि मी गूळ किसायला घेतला. तर त्यातही आता कान्हा कहर घालायला आलेला आहे, बघू त्याचा कहर आता पुढे.
नाही, जितकं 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 आलं आलं मध्ये आलं मेंढर. काढेल का भो?
असं प्लेन मध्ये हे नको येऊ देऊ.
ते वितळून जातं ना पण गरम याच्यात.
नाही ना, मग ते लवकर नाही ना वितळत, म्हणून तुला सांगते, असं येऊ नको देऊ. कवरे बसावं लागतं मग.
बघ दीदी, किती कष्ट चालू आहे तुझ्यासाठी. ऐ, ऐ, चाकू येतो. हा? जा बुर, जा बाबा बुर.
नेमका चुकीचा चाकू हातात धरला गेला आणि जॅगरी कापायला पण एवढा एफर्ट्स लागतं हे मला आज कळालं. त्यात कान्हाचा असा कहर चालू तर मला असं वाटत होतं याला चाकू लागतो का काय. तर मला ते काम भरपूर वेळ पुरलं, असं हातांना कळ लागून आली अक्षरशः.
बस, घे लावून आता. गण तेल लावलं गेलं हो. लय मोठे झाले केस. लावा आता ते.
बस.
लावा आता ते.
दे.
<laughs>
आज आमच्या कान्हाला का बरं एवढं तेलावर प्रेम आलं होतं तेच कळत नव्हतं. इतकं तेल लावलं त्याने आज, जसं मी याला तेलच लावून देत नाही. कंटिन्यू मस्त तेलच ओतत होता डोक्यावर आणि स्वतःच चोळत होता, जसं याला कोणीच डोक्याला तेल लावून देत नाही. तर मंडळी, आजची पूर्ण दुपार आमच्या कानाचे नखरे झेलण्यात आणि लाडूचं सारसामान करण्यातच गेली. आणि कानाला पण झोपी लावलं होतं, त्यानंतर तो उठला पण. तर आता सायंकाळचा स्वयंपाक हाती घेतला. शेवग्याची भाजी बनवली, भात, पोळ्या आणि त्यानंतर बाप्पासाठी असा छान प्रसाद पण बनवला मी. एकदम सत्यनारायणच्या शिऱ्यासारखा प्रसाद झाला होता. बाप्पासाठी नैवेद्य तयार केला आणि पप्पांना आज खायचे होते कणीस, तर मी त्यांना नॉर्मल कणीस नुसतं भाजून नाही दिलं, तर नवीन रेसिपी ट्राय करू असं बोलली आणि नवीन रेसिपी करायला घेतली. तर भरपूर वेळ ती रेसिपी पुरली मला, जवळपास 1-1.25 तास लागून गेला, कारण हे बॉईल व्हायलाच खूप टाईम लागला. रेसिपी अगदी जबरदस्त झालेली होती, एकदम माउथ मेल्टिंग, असं बघूनच तोंडाला पाणी येत होतं आणि छान लागली मस्त खायला. रेसिपी बनवायला पण आवडतं, खायला पण आवडतं, पण त्यानंतर जो राडा होतो ना तो आवरायला मला अजिबात आवडत नाही. खूप पुरतं ते मला. त्यात असं कानाचं मध्ये मध्ये चालू असतं.
बडीशोप. <laughs> रागीट रागीट बाऊला. जा आजीकडून खा, जा जा तिकडे जा, जा पप्पाकडून खा जा. बडीशोप फ्लवर. पुढं पाय, पुढं पाय, पुढं पाय.
तर ही कॉर्नची रेसिपी खरंच खूप छान झाली होती आणि हिची रेसिपी मी इंस्टाग्राम रीलला आणि यूट्यूबच्या शॉर्टला पोस्ट केलेली. तर तुम्हाला आवडली असेल तर बनवा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी झाली होती. त्यानंतर मी तो सर्व राडा आवरला जो रेसिपीमुळे झालेला होता. स्वयंपाकाचा कमी झाला होता पण रेसिपीमुळे जास्त झालेला होता. त्यानंतर हे त्रिशूचं असं दिवसभर स्कूलहून आली की हे टुंगटुंग साहुरा लावून देते. काय ते कपच्या डोक्याच्या आकाराचे कार्टून मला तर काही कळतच नाही. इतका वेळ तेच तेच कंटिन्यू बघत बसते ना, म्हणजे तेच बघत बसते कंटिन्यू. आम्ही लिटरली डोक्याला हात लावून बसतो. आणि तिचं ते पाठांतर पण झाले काय, कॅपॅचुनो, टुंग टुंग साहुरा, एकदम बोर कार्टून आहे. बाप्पाला प्रसाद अर्पण केला आणि त्यानंतर मस्त मनोभावे आरती केली. बाप्पा आता एक दोनच दिवस राहिलेले आहेत. एकदम वाईट वाटतं की आता हा कॉर्नर खाली होईल आणि बाप्पा आपल्या घरातून निघून जातील.
दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव.
आरती झाली आणि लगेच लाडूंची तयारी करायला घेतली. काजू बदाम दळले पहिले आणि काजू बदाम शेवटचे दळता दळता आमच्या मिक्सरचा पाताच उडला. बरं झालं तो दळायचं काम तरी मिटलं होतं.
हे आमच्या मम्मी इतके काही पडेल, यांना मी म्हटलं आपण लाडूच्या रेसिपीचा व्हिडिओ बनवू आणि मी छोट्या छोट्या क्लिप्स घेईल, तर टाकण्याआधी मला सांगत जा, मी क्लिप घेईल. पण नाही, आम्हाला एवढी गर्दी, पॉकेट फोडावून टाकून. तर मी व्हिडिओ लवकरच देणार आहे लाडूच्या रेसिपीचा, बाळंतींचा लाडू. आणि त्यासाठी थोड्याशा गंडलेल्या क्लिप्स राहतील, तर ह्या व्यक्तीमुळे त्या गंडलेल्या आहेत, तर तेवढं समजून घ्या.
नाही.
मम्मी दणक्यात डायरेक्ट फोडून टाकून विषय संपवून टाकता. तर आता खारीक भाजू राहिलो आम्ही. इकडे आमचं काजू बदाम, खोबरा, परत काय गव्हाचं पीठ भाजून रेडी आहे. इकडे कानाचं जेवण रेडी आहे, तिकडे माझा स्वयंपाक रेडी आहे. एवढं झालंय भरून. आता आम्ही रात्रीचे लाडू वळणार आहेत. आमची गंभीर विषयावर चर्चा झाली होती. मम्मी म्हणे शिकून घे, त्रिशूच्या बाळंतपणात तुला कामी येईल. मी शिकून घेईल, पण यांना कोण जाऊ देते मी म्हणते. यांची सासूबाईने 4 पतवंड पाहिले, मग यांनी पण कानाचे त्रिशाचे पोरं पाहिलं, थांबलं पाहिजे ना. कुठं जायची गर्दी तुम्हाला? म्हणजे एवढी त्रस्त करते का मी तुम्हाला? माझा त्रास, माझा त्रास नाही, माझा त्रास आहे का सांगून द्या तुम्ही मला.
अगं त्याच्या बोलवणं आल्यावर तू काय करणार आहे? नाही
माझा त्रास आहे का तुम्हाला? काहीच बोलव नाही तुम्हाला.
तुला बी विचारणार नाही, कोणाला नाही, लगेच घेऊन जाईल तो.
नाही, देव मला विचारल्याशिवाय कोणाला नेणार नाही.
तुला काही विचारलं नाही, तुला काही विचारून घेऊन जाणार का बाई नेऊ का तुझी सासूला?
मी सांगेल देवा नाही, माझ्या सासूला नको नेऊ, दुसरी एक ज्या बाईला सासूचा त्रास असेल तिला नाही. असं नाही बोलायचं मम्मी, वाईट वाटतं मला. <laughs> वाटतं. आता चर्चा अशी चालू म्हणून हसू येते, नाही तर ते खोल शब्द मला असे रुततात तो मम्मी.
इथं 5 मिनिटाचा भरोसा राहत नाही माणसाचा.
गप्प बसाकडे बाई मम्मी, मला असं छातीत धडकी नका बरंच जाऊ. पप्पाला बोलू का विषय?
कशाला?
पप्पा, ओ पप्पा, पप्पाचं वेगळं सुरून जातं, म्हणजे पप्पा स्वतः सुरून जाता. माझ्या चेहऱ्याला इग्नोर करावायच. सध्या माझं काही स्वतःकडे लक्ष नाही, संसार पाणी जबाबदाऱ्या,
ओ.
वाकली मी.
हे गळ्यात पडलं ना तसं माणूस जिंदगी बदलून जाते. तुम्हाला पण माहिती आहे मी आधी कशी होती, आता जबाबदाऱ्यांनी झोकून दिलंय मला खूप. म्हणजे काय सांगू आता, माझ्या मागे किती ताण राहतो.
इतक्या जबाबदार आहे ना तिच्यावर.
बापरे, म्हणजे इतकं ओरडून ओरडून आहे ना असा घसा निघून जातो माझा.
बाबा बाबा.
रोज रात्री घसा दुखतो डायरेक्ट. एवढ्या जबाबदाऱ्या आहे. म्हणजे पोरं आहेत ना, दोन पोरांच्या नादी लागून मी खपायची आता. ए आलं पाहिजे. किती कष्ट चालू आहेत. हे खाऊन दाखवा ना मम्मी तुम्ही मला.
हं.
हे खाली
ते तुपाचं झालंय ना भाजी.
तूप केव्हा टाकलं, त्यानंतर तीन गोष्टी भाजल्या मम्मी तुम्ही.
तर असं मजाक मस्ती गप्पा गोष्टींमध्ये कामं केव्हा होऊन जाता कळतसुद्धा नाही. तर आता बऱ्यापैकी आमचे काम होत आलेले, लाडूंची प्रोसिजर भरपूर झाली. आता आम्ही जेवणं करून घेतले आधी, कारण पोटात काही नव्हतं आणि भूक लागलेली होती, टाईम पण झालेला होता. म्हटलं लाडू नंतर वळू आता. तर जेवणं झाले आणि असा राडा पडलेला होता. म्हटलं आता बाकीचं आवरून घेऊन नंतर शेवटी लाडू वळायला बसू. आज लाडूंमुळे गॅस ओटा पण खूप चिकट झालेला होता, असा तेलकट तुपकट, तर मला ते अजिबात सहन होत नव्हतं. तर आज डीप क्लिनिंगच करेल मी, किती पण लेट झालं तरी. तर आधी भांडे धुवून घेतले, त्यानंतर पूर्ण गॅस ओटा साबणीने घसला, धुतला. त्यात माझा ड्रेस पण भरपूर ओला झाला. गॅस ओटा भरपूर साफ केला. त्यानंतर बेसिनकडे वळाली मी आता. बेसिन पण चांगला घसला, कारण सर्व भांड्यांचा चिगाटा त्याच्यावर बसतो. आणि झोपण्याआधी मी स्किन केअर नाही केला तरी चालेल, पण माझ्या सिंकचं केअर चांगलं करते मी. तोंड धुतलं नाही तरी चालेल, पण बेसिन धुतल्याशिवाय मला झोप येत नाही. दिवसभराची गंदगी असते, तर सायंकाळी मी जाताना एकदम स्वच्छ करते तो बेसिन, म्हणजे झुरळ पण होत नाही. बघा, याला म्हणतात डीप क्लिनिंग. एवढा स्वच्छ केला मी माझा गॅस ओटा आज. म्हणजे रोजच करतो आम्ही, पण साबणीने घासण्यात काहीतरी वेगळीच मजा असते.
नाही नाही, एवढा तर पाहिजेच ना, असं पोट भरलं पाहिजे ना नाश्त्याचं. ए, ए, काना, इकडे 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 इकडे. अरे घेतला. ए भो, पडला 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 पडला.
हॅलो गाईस, आज सुट्टी तुम्हाला दाखवते मी. आज संडे आणि आज आम्ही बनवते. आज आम्हाला जायचे डान्स आणायला.
<laughs>
आणि तुम्हाला लाडू बनवायचे तर व्हिडिओ लाईक करा चॅनल.
अरे
मम्मी, तो सोफा कुठे गेला गं?
लयच तूप झालं मम्मी हातांना.
अगं ते सगळं पूर्ण शोषून घ्यायचं, पिऊन घेईल ते सगळं.
ए त्याला बसू दे, बसू दे, त्याला बसू दे. मम्मी तू व्लॉग बघत असशील तर बघ बाई हा कर.
कुठं?
लाडू
ते 1 किलोला 1 किलोच घालता सगळं.
काय गरज आहे का? मी म्हणते ते लाडू दिला ना पाय, तुम्ही सगळे लाडू खराब करशाल.
हॅलो गाईस, आज सुट्टी तुम्हाला दाखवते चॅनल मध्ये.
गपरा सुट्टी सुट्टी.
आहे तू गप. हॅलो गाईस, आज सुट्टी.
तुझी मॅडम पाहते बरं का ब्लॅक ब्लॉग.
हॅलो गाईस, आज सुट्टी मी तुम्हाला दाखवते लाडू बनवते.
मॅडम म्हणे त्रिशू तुला येडापणा करते घरी, तुझी शाळेत तोंडावरची माशी उडत नसेल.
आणि तुम्हाला मी लाडू दाखवते, बघा लाडू. आणि घेऊन या आणि मी तुम्हाला प्लीज प्लीज या ना घेऊन, या ना घेऊन या.
फक्त असं दाबत जाय बरं का तुम्ही.
मी तुम्हाला दाखवते चॅनल मध्ये किती भांगडी करताय.
ते तूप असं वरती येते ना तर एकदम गिची गिची होऊन येते मला हाताला, एकदम इरिटेड होते.
आणि मी ना माझ्या मम्मीने शॉपिंग मधून काय काय घेतलं, ड्रेस घेतलंय मॅगी काय
विचारलं का तुला कोणी? शांत बैस, नुसतं बड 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 बड.
आणि तुम्हाला मी चॅनल मध्ये
ते बाय.
ए पोरे, ए लाडूला लात मारतो का बचकाळे?
मी आता तुम्हाला चॅनल मध्ये दाखवते.
हे लाडू इकडे ठेवलं का यांनी?
आमच्या घर कसं लागलं तुम्हाला?
एकाने बी इकडे आले ना डायरेक्ट तुटून मोकळी होतील ते.
गप गमत चॅनल मध्ये काय बोलते तू? मी तुझ्या चॅनल मध्ये बोलते, तू अशी करते ना म्हणून मी अशी करते. हॅलो गाईस, आता आमच्या मला रे भांगडी करत होता, रे भांगडी करत होता आणि माझं डोकं बी दुखत होतं.
बस रे, शांत हो. तू आता आमचं दुःख होते त्याचं काय.
आय तू गप रे, गप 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 मुलगा, इथं बस ना.
नको ग, नको ग, थांब पप्पाला फोन करते, थांब. हिचं नाव आपण बाबाला सांगू, बाबा हिला रूम मध्ये नाही घेणार आहे आज झोपायला, लय जोडणार आहे आली की.
आता मी हसले.
हे देवा,
मी काय केलं आता? जा पप्पा, एवढं सांगू.
आता जो बोलेल ना तो येडा.
हे बाई, दोन्ही पाहिले का? हे बाई.
हा बोल.
माझा श्वास तुझा. हे जाऊ दे, बसू दे ना, भाऊ आहे ना तुझा. किती काय घालता रे तुम्ही? ए ए ए मेंटल, तुझी मॅडम बघते या.
बाई बाई, तू हात धुवत जाय, मी वळून घेईल बाई.
तुटेल ना ती खुर्ची, अक्कल आहे का तुला? बिहेवियर सुधराव तुझा, नाही तर हॉस्टेलला टाकून दिला नाही तुला. बिगरवाणीपणा करती. गेलो कुठं चालला तुम्ही?
Hello guys.
शांत बाई.
Hello guys, आज सुट्टी तुम्हाला दाखवते मी. आज सुट्टी आहे, दोन सुट्टी आहे, तीन सुट्टी आहे आणि साईड मिकी माऊस दोन होती. अरे मम्मी, हा बघ काय घेऊन आला.
मला वाटतं चाललं वरती. हे पाट्या तूप गळू राहिला. हात लावून तेवढं बंद करा मग. ए ए ए.
तर अशा प्रकारे आम्ही त्रास सहन करत लाडू कंप्लीट केले. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.